एकदा नाही हजार वेळेस तिसरी भेट आहे माझी कधी सुधारणार आहेत आता कचरा का काढता लाज वाटत आहे का तुमचे लेकर नाही म्हणून असं वागणार दलितांची लेकर म्हणून असं वागणार कोण आहे तो प्रसाद लाड बावीसशे रुपये प्लेट माग खातो महाराष्ट्रात वाटेकरी घेत सगळे दलितांचे लेकर म्हणून तेलामध्ये तूप मिक्स करता कसे बसायला लागले मी जाऊन आलो एक साईडनी चपाती शेकलेली नाही घरी असंच खाता का तुम्ही आता काढता का आल्यावर कोरोनातल्या गाड्या काढा दोन दोन वर्ष सामाजिक न्याय मंत्री तर भेटून गेला सुद्धा जाग येत नाही ते ये भाजप आणि शिवसेनेचं भांडण आमच्या मुळावर का काय अवस्था आहे किचनची जरा बघा आपल्या घरी काय लावलंय पैसा कमी आहे सरकारचा बजेट नाही सांगा आम्ही आंदोलन करतो तुमच्या बळावर हे लांबले एकर गाव कुसातून आणले आणि तुम्ही अशी वागणूक देणार पाल शिजलेली माणसं मारणार तुम्ही आमचे कुणी काही बोलत नाही म्हणून हे नाटकं करायचे कोण आहे इथं कोण कोण आहे दादागिरी करतं विद्यार्थ्याला कोण दादागिरी करत रे विद्यार्थी बोलले की त्याला थांबकवायचं सामाजिक न्यायाशिवाय आम्हाला काय साहेब सांगा ना काय आहे आमच्याकडं शिव तळमळतो गरीबाचे लेकरेत नंबर लावण्यासाठी इथं मरमर करतात तुमचे पगार चालू सगळं चालू सगळं आम्हाला मात्र कच्च जेवण बघा जाऊन आता मी काय <coughs> नुसतं मॉनिटरिंग करायचंय सगळं ना गंभीर आहे एकदम गंभीर आहे एखाद मेला असतं वीस जणांमध्ये त्याच कुठे क्वालिटी तपासणार कोण आहे त्याची हकलपट्टी करा काय फुकट पगार घेतो का क्वालिटी तपासणारा लाज वाटली पाहिजे साहेब हे लेकर तुमचेच आहेत का त्यांच्याकडे तुच्छ त्यांनी बघता हा मनुवाद आहे हा जातीवाद आहे हा जातीवाद आहे आणि म्हणून तुम्ही असं वागता आमच्यासोबत हे ठामपणे सांगतो हे सरकार शिक्षण विरोधी आहे दलित विरोधी आहे ते सामाजिक न्याय मंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस भांडण चढू दे आम्हाला त्याशी यंदर नाही पण त्याचा बळी आमच्या विद्यार्थी देणार सांगा मला काय प्रॉब्लेम आहे सांगा ते प्रसाद लाडचं युनिट बंद का होत नाही त्याच्यावर निगेटिव्ह रिपोर्ट असून तुम्ही रिपोर्ट दिलेले नाही का निगेटिव्ह आमदार प्रसाद लाडचं इथं का चालू आहे हे सब कॉन्ट्रॅक्ट का दिलं का थेट कॉन्ट्रॅक्ट होत नाही सब कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय कशाला देता सब कॉन्ट्रॅक्ट तिथं बसणार बावीसशे रुपये प्लेटच्या महाग तो तिथं खाणार सगळ्या नेत्याला वाटत बसणार आम्हाला कळत नाही आम्ही शांत बसतो पण तुम्ही पाली द्यायला लागले शिजून चिखलीमध्ये आळ्या राज्यभर आल्या आणि त्या ठिकाणी त्या पाली खायला लागलो तो आम्ही नाही जमत तर सांगा आमच्याकडून जमत नाही ही धोरणाची हत्या आहे सामाजिक न्यायाची हत्या आहे तुम्ही काय रिपोर्ट बनवला का रिपोर्ट ह्याचा निगेटिव्ह त्याचा कॉन्ट्रॅक्ट उडवण्यासाठी काय करणार तुम्ही प्रसाद लाडच भाजपचा आमदार शिंदे सेनेचा मंत्री म्हणून भांडलं आम्हाला त्या राजकारणात नका आणू आम्हाला कळतय काय चाललंय गुन्हा दाखल झाला का त्याच्यावर का कोणी <coughs> फिर्यात का नाही दिली ना फिर्यात दिल तुम्ही द्या फ्रीयात लागत सोडू नका कोणाला फ्रीयात दोन टाका ना आता बदलून नाही बदलून नाही याचा मेन मध्यवर्ती कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड आरोपी नाही तेव्हा तुम्हाला तुमच्याrami गुणा टाकल त्यांनी तिथं बसायचं आणि सब कॉन्ट्रॅक्ट खाली द्यायचे आणि नाणी असली ना भांडे धो कपडे धोयची गावाकडे नाली तशी तिथं अवस्था आहे काय अवस्था आहे वस्तीग्राची एवढी भव्य बिल्डिंग आहे